वीकेंडमध्ये काहीतरी रुचकर खाण्याचा अनेकांचा प्लॅन असतो. सुट्टीचा दिवस असला की बऱ्याच जणांचा नॉनव्हेज खाण्याचा बेत असतो. कुणी हॉटेलमध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे नॉनव्हेज खाण्यास पसंत करतात, तर कुणी घरीच वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार करतात. त्यातीलच एक सर्वाधिक पसंत केला जाणारा नॉनव्हेज आयटम म्हणून चिकन 65ला ओळखलं जातं. आता तुम्ही देखील रेस्टॉरंट स्टाईल चिकन 65 घरीच तयार करू शकता. याकरता तुम्हाला जास्त पैसे खर्च करण्याची अजिबात गरज नाही, कारण या व्हिडिओमध्ये मी खूप साध्या सोप्या पद्धतीने कमी खर्चामध्ये चिकन 65 recipe सांगितलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण रेस्टॉरंट स्टाईल कुरकुरीत चिकन 65 बनवणार आहे. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी चिकन 65 बनवण्यासाठी अर्धा किलो बोनलेस हाडे नसलेलं चिकन स्वच्छ धुवून निथळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. चिकनमध्ये मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्या. तर हे चिकन आपल्याला 10 ते 15 मिनिट मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. चिकन मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे एकदम सॉफ्ट छिद्रेवाले तयार होते, त्याच्यामुळे ते व्यवस्थित आतपर्यंत तळले जाते. तर बघा, या ठिकाणी 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. चिकन छान असं भिजलेलं मुरलेलं आहे. जर आपण अशा प्रकारे प्रेस करून पाहिलं तर एकदम छिद्रेवाले चिकन दिसत आहे. तर बघा किती छान याला छिद्रे आलेली आहेत. जर अशी खूप सारी छिद्रे चिकनला आली ना तर चिकन तेलामध्ये व्यवस्थित आतपर्यंत तळलं जातं. आता हे मिठाचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिठाचे पाणी काढून घेतले. आता या चिकनला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी आपल्याला यामध्ये काही मसाले तसेच कॉर्नफ्लोअर घालायचा आहे. तर या ठिकाणी मी छोटे 4 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाचे पीठ वापरले तरीही चालेल. जो आपण पोहे खातो ना त्या चमच्याने 4 चमचे पीठ घेतलेलं आहे. यापेक्षा जास्त पीठ वापरू नका. पीठ जर आपण गरजेपेक्षा जास्त घेतलं तर चिकन तळल्यानंतर दिवसभर कुरकुरीत राहणार नाही, काही वेळानंतर सॉफ्ट पडेल, त्यामुळे पीठ व्यवस्थित घ्या. पीठ घालून झाल्यानंतर गरजेनुसार 2 चमचे मिरची पावडर घाला. याच्यामुळे टेस्टही छान येते आणि कलरही यायला मदत होते.
तर मिरची पावडर घालून झाली. आता 1 चमचा धने पावडर घालूया. तसेच 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला आठवणीने घाला, याच्यामुळे टेस्ट छान येते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोन गोष्टी, आले आणि लसूण पेस्ट. तर या ठिकाणी 2 चमचे आले लसूण पेस्ट घालायचे आहे. आले लसूण पेस्ट घातल्यानंतर गरजेनुसार चिमूटभर खायचा लाल रंग घालायचा आहे, याच्यामुळे मार्केटसारखा रंग येतो. तसेच गरजेनुसार 1 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये अर्ध्या लिंबूचा रस घालायचा आहे. लिंबूचा रस घातल्यामुळे टेस्ट खूप छान येते, त्यामुळे लिंबूचा रस अवश्य घाला. तसेच चिकन व्यवस्थित मॅरिनेट होण्यासाठी यामध्ये आपल्याला 2 चमचे दही घालायचं आहे. दही घालताना जास्त पाणी असलेलं दही घालू नका, चिकन व्यवस्थित मॅरिनेट होणार नाही. याच्यानंतर आपल्याला 8 ते 10 पाने कढीपत्ता घालायचा आहे. सगळे साहित्य घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करत असताना आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. यामध्ये दही घातल्यामुळे चिकन व्यवस्थित कोटिंग होत आहे, त्यामुळे पाणी घालू नका. तर बघा, चिकनला व्यवस्थित कोटिंग करून घेतलेलं आहे. आता हे कोटिंग केलेलं चिकन आपल्याला 9 ते 10 मिनिट मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका. यामध्ये मीठ असल्यामुळे चिकनला पाणी सुटेल, त्यामुळे चिकन तळताना प्रॉब्लेम होतील. तर या ठिकाणी 9 ते 10 मिनिट चिकन मी मॅरिनेट करून घेतलं आहे. तर बघू शकता, अगदी परफेक्ट चिकनला कोटिंग बसलेलं आहे. आता हे चिकन आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर चिकन तळण्यासाठी तेल मी गरम केलेलं आहे, एकदा चेक करूया. तर तेलामध्ये एक लसणाची पाकळी घातली. तर चिकनची कोणतीही तळणीची प्रोसेस असेल तर शेंगदाणा किंवा अशा प्रकारे लसूण तेलामध्ये टाकायचा, जेणेकरून व्यवस्थित तेलाचा अंदाज येतो. तर बघा, तेलामध्ये लसूण टाकल्यानंतर पटकन तळून वरती न येता बुडबुडे घेत हळूवार वरती येत आहे. याचा अर्थ तेल आपलं कमी कडक किंवा जास्त कडक झालेलं नाही, आपल्याला पाहिजे तसं मध्यम कडक तापलेलं आहे. तर आता तेलाचा अंदाज आलेलाच आहे, चिकन तळून घेऊया. चिकन तळताना तेल आपल्याला मध्यमच कडक ठेवायचं आहे, कारण हे चिकन आहे, आतपर्यंत व्यवस्थित तळलं गेलं पाहिजे. कारण तेल तुम्ही कमी कडक ठेवलं तर चिकन जास्त तेल शोषून घेईल, मग ते चिकन खूप जास्त तेलकट होईल. आणि याच्या उलट तेल जर जास्त कडक झालं तर चिकन लबरसारखे कडक होईल, त्यामुळे तेलाचा अंदाज व्यवस्थित घ्या. आणि महत्त्वाची गोष्ट, चिकन तळताना गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे.
तर हे चिकन आपल्याला 9 ते 10 मिनिट तळून घ्यायचं आहे. तर चिकन टाकल्यानंतर तेलाचे खूप सारे बबल्स येत आहेत. थोडेसे बबल्स कमी झाले की चिकन आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. थोडेसे बबल्स कमी झालेले आहेत. आता चिकन पलटवून घेऊया. तर चिकन आपण बबल्स कमी व्हायच्या आधी लगेचच पलटवून घेतले तर व्यवस्थित पलटले जाणार नाहीत, त्याचं कोटिंग वगैरे निघू शकतं. त्यामुळे व्यवस्थित अंदाज घेऊनच पलटवून घ्या. तर बघा, छान असं तळलेलं आहे. अजून याला 4 ते 5 मिनिट तळून घ्यायचं आहे. तर बघा, 4 ते 5 मिनिट नंतर आणि एकूण 9 ते 10 मिनिट नंतर गॅस मंद आचेवर करायचा आहे. तर बघू शकता, चिकन छान सर्व बाजूने तळलं गेलेलं आहे. आता हे चिकन एखाद्या जाळीच्या भांड्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचे तेल निघून जाईल. चाळणीच्या खाली एखादं ताट किंवा खोलगट भांडं ठेवा, म्हणजे व्यवस्थित एक्स्ट्राचे तेल स्टोअर होईल. तर या ठिकाणी पहिली बॅच अगदी परफेक्ट तळून झालेली आहे. बघू शकता, परफेक्ट कोटिंग आणि परफेक्ट फ्राईंग झालेलं आहे. आता दुसरी बॅच आपण सेम प्रोसेसने तळून घेणार आहे. तर या ठिकाणी सगळे चिकन मी तळून घेतलेलं आहे. छान अशा रंगावर कुरकुरीत चिकन तळलेलं आहे. आतून मऊ आणि वरून कुरकुरीत असं हे चिकन तयार झालेलं आहे. आता या चिकनला आपल्याला डबल तडका द्यायचा आहे. हे चिकन आपण आहे असे खाऊ शकतो, खूप छान लागतं, परंतु आपण 65 बनवणार आहे ना, म्हणून डबल तडका द्यायचा आहे. तर डबल तडका देण्यासाठी पॅन मी गरम केलेला आहे. आता यामध्ये 0.75 चमचा तेल घालूया. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर लगेचच 25 ते 30 लसणाचे तुकडे घालायचे आहेत. त्याच्यानंतर लगेचच 9 ते 10 कढीपत्त्याची पाने घाला. कढीपत्ता घातल्यानंतर 3 ते 4 मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. तर हे सगळे साहित्य आपल्याला 3 ते 4 मिनिट छान असं परतवून घ्यायचं आहे. हे साहित्य व्यवस्थित परतवून घेतल्यामुळे साहित्याचा अर्क तेलामध्ये उतरतो आणि याच तेलाचा तडका चिकनला दिल्यामुळे चिकनची चव अप्रतिम होते. तर बघा, 3 ते 4 मिनिट हे साहित्य मी व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये तळलेले चिकन घालूया आणि 2 ते 3 मिनिट परतवून घेऊया.
तर बघा, 3 ते 4 मिनिट छान असं परतवून घेतलेलं आहे. आता या चिकनवर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि अजून जास्त चटपटीत चव हवी असेल तर पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर या ठिकाणी चटपटीत चिकन 65 तयार झालेला आहे. खूप कमी खर्चात अनहायजीनिक हे चिकन तयार झालेलं आहे. सेम याच पद्धतीने बनवा, खूप कुरकुरीत आणि टेस्टी होतंय. तुम्हाला याचा आवाज ऐकवते कितपत कुरकुरीत झालेला आहे. तर आवाज ऐकून तुम्हाला समजलेच असेल चिकन कितपत कुरकुरीत झालेलं आहे. तर सेम याच प्रोसेसने बनवा, खूप कुरकुरीत आणि टेस्टी होतंय. आणि मला एक गोष्ट कमेंट करून सांगा की चिकन 65ला chicken 65 हे नाव कसे पडले. तर भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.